हा प्रोजेक्ट आपल्याला ICR artery मार्फत कृषी विज्ञान केंद्रांसाठी आहेत. ठराविक कृषी विज्ञान केंद्रांनाच हा प्रोजेक्ट मिळालेला आहे. याचं नाव आहे Outskilling of Natural Farming through KVKs. म्हणजे कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीकडे वळवणं, प्रोत्साहन देणं. म्हणजे या कृषी विज्ञान केंद्रामार्फत गेल्या वर्षी जवळजवळ आपण 3000 लोकांना या नैसर्गिक शेतीचं ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यामध्ये पुणे जिल्हा असन, नगर जिल्हा असन आणि ठाणे जिल्हा असन, आत्मा अंतर्गत बरेचसे लोक आपल्याकडे ट्रेनिंग घेण्यासाठी येतात आणि आपण त्यांना मार्गदर्शन करतो. शिवाय काही बुकलेट्स पण आपण शेतकऱ्यांसाठी तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण ह्यावर्षी सेंद्रिय पद्धतीनं किंवा नैसर्गिक पद्धतीनं भात निर्मिती कशी करायचं आहे याचा आपल्याला एक बुकलेट आपण या प्रदर्शनादरम्यान आपण शेतकऱ्यांना वितरित करणार आहोत. तसंच या प्रोजेक्ट अंतर्गत आपल्याला काही शेतकऱ्यांकडे डेमॉन्स्ट्रेशन पण घेत असतो आपण, शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणं किंवा इनपुट्स निर्मिती. आपला जवळ इनपुट सेंटर आहे, त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांकडे पण इनपुट सेंटर आहेत, तर त्या पद्धतीनं कसं निर्मिती करायचं याचं प्रशिक्षणही कृषी विज्ञान केंद्रामार्फत आपण शेतकऱ्यांना देत आहोत.